अशी कुस्ती पाहण्याच्या शुभास्ते कुस्तीचा प्रारंभ होतोय. 2023 कोथरूडचं अधिवेशन अखंड महाराष्ट्राने जे पाहिलं त्याचे संपूर्ण नियोजन करणारे मुलांना मोहोळ यांचे बंधू इथं उपस्थित झालेले आहेत. त्यांचा अगदी हृदयपूर्वक अहिल्यानगरामध्ये महानगरामध्ये स्वागत.
विनायक वास्कर कोल्हापूर लाल कास्टूममध्ये हात वरती करा. राजेंद्र लाल कल्याण निळा कास्टूममध्ये आपले ओळखपत्र आणलेत का? त्यानंतर आदित्य पाटील सोलापूर लाल कास्टूममध्ये, ओंकार बवले ठाणे शहर निळा कास्टूममध्ये तयार. ईशुदास हरपा गोंदिया लाल कास्टूममध्ये, सुजित यादव मुंबई उपनगर निळा कास्टूममध्ये तयार. विजय सुरोडे नाशिक जिल्हा लाल कास्टूममध्ये तयार. अभिषेक हरका परभणी निळा कास्टूममध्ये तयार. विष्णू तात्पुरे लातूर लाल कास्टूममध्ये तयार. आदित्य शहारे भंडारा निळा कास्टूममध्ये तयार.
चालू कुस्तीनंतर धुलाजी अहिल्यानगर लालपट्टी विरुद्ध राजकुमार गडवे ठाणे शहर निळेपट्टी. चालू कुस्तीनंतर लगेच पहलवान आपण तयार व्हायचं आहे.
Kailas Dighole Buldhana red costume. Second bout Vinayak Chavan Yavatmal blue costume.
Hello hello. पैलवान गट पुकारला की तयारी करून ताबडतोब घ्यायचं सगळ्यांनी. माती आखाडा नंबर 1, माती आखाडा क्रमांक 2, मॅट क्रमांक 1 आणि मॅट क्रमांक 2. नोंद घ्या सगळ्या पैलवानांनी. निवेदकांनी गट पुकारला की आपल्याला माहिती आपला गट कुठला आहे, आपण कुठल्या गटात लढतोय ते, याची नोंद घ्या, तयारी करा आणि लवकर या.
सर्व 61 किलो वजन गट माती विभागातील पैलवान दुसऱ्या फेरीला यानंतर या चालू कुस्तीनंतर सुरुवात होते. संकेत माने पिंपरी चिंचवड लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आणि प्रमोद पाटील मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये माती आखाडा क्रमांक 1 वरती हजर राहायचं आहे. दोघांनाही पहिला पुकार.
आदित्य पाटील सोलापूर लाल कास्टूममध्ये तयार.
79 किलो वजन गट माती विभाग माती आखाडा क्रमांक 2 वरती कुस्तीची सुरुवात झालेली आहे.
ओंकार बवले ठाणे शहर निळा कास्टूममध्ये.
बसून घ्या सगळे, बसून घ्या. हलगीवाले बसा बसा बसा.
संपलेल्या कुस्तीमध्ये स्वरूप जाधव कोल्हापूर लाल पट्टी विजयी.